दहावीतील विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलो आहे चोवीस जुलै दोन हजार तेवीसला गणित भाग एक घेतलेली एस एस सी बोर्डानं प्रश्नपत्रिका आणि अशा जुन्या प्रश्नपत्रिकांचा सराव अतिशय महत्त्वाचा आहे. या ठिकाणी प्रश्नपत्रिकेचा साचा तोच असतो, या ठिकाणी अभ्यासक्रम तोच असतो, अनेक प्रश्न रिपीटसुद्धा झालेले असतात, त्यामुळं सराव हा अत्यावश्यक आहे. आपल्याला चार ते पाच प्रश्नपत्रिका सोडवल्यानंतर लक्षात येईल की तुमचा आत्मविश्वास नक्कीच बळावलेला असेल, आपण पैकीच्या पैकी गुण मिळवू शकतोय. या ठिकाणी प्रश्न चौथा तीन उपप्रश्न असतात, आपण दोन सोडवलेले आहेत, त्यातला तिसरा प्रत्येकी चार गुणांचा आहे, प्रश्न चौथा आठ गुणांचा, एक जादा असतो, दोन सुटणारे असतात, थोडंसं एक चॅलेंजिंग असतं, काही हरकत नाही, पैकीच्या पैकी मार्क मिळतातच ना. या ठिकाणी तिसरा आहे, जगातील विविध देश आणि त्यांच्या लोकसंख्येचे शेकडा प्रमाण खालील सारणी दिले आहे, दिलेल्या माहितीच्या आधारे वृत्तालेख काढा. देश आहे जपान, शेकडा प्रमाण लोकसंख्या वीस. इंग्लंड देश आहे, शेकडा प्रमाण लोकसंख्या दहा. देश आहे भारत, शेकडा लोकसंख्या प्रमाण चाळीस. देश आहे चीन, शेकडा लोकसंख्या प्रमाण तीस आहे. यावरून दिसून येईल आपल्याला एकेकाळी चीन जगात पहिला क्रमांक होता लोकसंख्येला. या ठिकाणी भारत दिसतो आहे आणि आहेच या ठिकाणी शेकडा प्रमाण चाळीस आहे. याचा वृत्तालेख काढायचा आहे. या ठिकाणी वृत्तालेख काढण्यासाठी आपल्याला केंद्रीय कोनाचं माप माहीत असणं गरजेचं असतं, त्यामुळं या ठिकाणी या माहितीचा हा कॉलम आहे. देश जपान, शेकडा लोकसंख्या वीस, इंग्लंड दहा, भारत चाळीस, चीन तीस, एकूण शंभर. ठीक आहे, शंभरमध्ये वीस आहे, शंभरमध्ये दहा आहे, शंभरमध्ये चाळीस आहे, शंभरमध्ये तीस आहे. या ठिकाणी आपल्याला जपानसाठी केंद्रीय कोनाचं माप काढायचं असेल तर शंभरला वीस तर म्हणजे गुणले तीन साठ लाख आहे, वरच्या दोन शून्य खालच्या दोन शून्य गेल्यानंतर छत्तीस दुने बहात्तर अंश. इंग्लंडसाठी शंभरला दहा तर तीन साठ लाख आहे, वरच्या दोन शून्य खालच्या दोन शून्य गेल्या छत्तीस अंश, छत्तीस एके. भारतासाठी केंद्रीय कोनाचं माप शंभरला चाळीस तर तीन साठ लाख आहे, दोन शून्य गेल्या खालच्या वरच्या छत्तीस चौक एकशे चव्वेचाळीस अंश. शंभरला तीस तर तीन साठ लाख आहे. चीनसाठी केंद्रीय कोनाचे माप या ठिकाणी या दोन शून्य वरच्या खालच्या दोन शून्य छत्तीस त्रिक एकशे आठ, बहात्तर अंश, छत्तीस अंश, एकशे चव्वेचाळीस अंश, एकशे आठ अंश. या ठिकाणी आपल्याला तीनशे साठ याची बेरीज मिळते. वृत्तालेख काढण्यासाठी एक योग्य त्रिज्येचं वर्तुळ काढायचं, ते फार लहान असू नये, फार मोठं असू नये. या ठिकाणी ओ ए ही त्रिज्या प्रथम काढून घ्यायची आहे आणि ओ एला जपानसाठी बहात्तर अंशाचा कोन आहे, त्यामुळं ओ ए ओ हा केंद्रबिंदू आहे, या ठिकाणी छेदनबिंदू आहे, उभ्या आणि आडव्या रेषेचा नव्वद म्हणून आली रेषा आणि आडवी रेषा यांचा छेदनबिंदू केंद्रस्थानी ठेवायचा आणि बरोबर आडवी रेषा ओ एवर ठेवायची.
आणि या ठिकाणी आपल्याला बहात्तर अंश घ्यायचा आहे, त्यामुळं आपल्या लक्षात येऊन जाईल की दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर आणि दोन लहान घरं, त्यामुळं बहात्तर अंश. अशा पद्धतीनं बहात्तर अंश आपण बिंदू आणि हा केंद्र जोडला, त्यामुळे जपान बहात्तर अंश. ओके. त्यानंतर इंग्लंड छत्तीस अंश आहे, त्यामुळे ओबीला या ठिकाणी छत्तीस अंशाचा कोन करायचा. पहा, हा कोन मापक या ठिकाणी केंद्रस्थानी हा ठेवलेला आहे या ठिकाणी, त्यामुळे दहा वीस तीस मध्ये पस्तीस आहे, तीस आणि चाळीसच्या मध्ये पस्तीस आणि पुढं एक अंश, पस्तीस ने एक छत्तीस अंश, हा ओ सी छत्तीस अंश इंग्लंड. त्यानंतर ओ सीपासून पुढे एकशे चव्वेचाळीस अंश सर्वात म्हणजे या ठिकाणी छत्तीस अंश बहात्तर अंश लघुकोन आहेत, भारतासाठी विशाल कंस आहे. या ठिकाणी ओ सी अशा पद्धतीनं कोनमापक धरायचा. ओसीवरती ही आडवी रेषा, छेदनबिंदू नव्वद मापातून आलेली उभी रेषा आडवी रेषा यांचं छेदनबिंदू केंद्रस्थानी. या ठिकाणी दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर एकशे दहा एकशे वीस एकशे तीस एकशे चाळीस, एकशे चाळीसच्या पुढं लहान घरं चार अंश आहेत, एक दोन तीन चार चार, एकशे चाळीसच्या पुढे चार अंश, इथं ती खूण आहे पहा. आणि मग तो डी बिंदू आणि ओ जोडून जोडलेले आहेत आणि एकशे चव्वेचाळीस अंश. ओके. आणि शेवटी हा एकशे आठ अंशाचा कोन राहतोच, तो चीनसाठी आहे. ओके. अशा पद्धतीनं वृत्तालेख पूर्ण करण्यात यावा. ओके. त्यानंतर प्रश्न पाचवा आहे, कोणताही एक उपप्रश्न सोडवायचा आहे. या ठिकाणी तीन गुण असतात, दोनपैकी एक सोडवायचा, दोन्ही सोपे असतात, त्यामुळे याला तीनपैकी तीन मिळतात. खाली दिलेल्या माहितीच्या आधारे आयतालेख काढा. पहिला उपप्रश्न आहे दैनंदिन मजुरी आणि मजुरांची संख्या. दैनंदिन मजुरी रुपयामध्ये एकशे तीस ते एकशे पस्तीस रुपये मजुरी मिळवणारे चार मजूर आहेत. एकशे पस्तीस ते एकशे चाळीस रुपये मजुरी मिळणारे सात आहेत. एकशे चाळीस ते एकशे पंचेचाळीस चौदा आहेत आणि एकशे पंचेचाळीस ते एकशे पन्नास रुपये मजुरी मिळणारे सोळा मजूर आहेत. या ठिकाणी आयतालेख काढताना हा एक साक्ष आहे एक्स ओ एक्स डॅश आणि हा Y O Y dash, Y O Y dash आणि खालचा एक्स ओ एक्स डॅश. या ठिकाणी घडी घातल्यासारखा आरंभबिंदूजवळ एक साक्षावरती अशी खूण केलेली आहे, त्या खुणेला क्रिंक मार्क म्हणतात, आपण पाहिले. याचा अर्थ या आरंभबिंदूपासून पहिल्या वर्गापर्यंत कोणतेही निरीक्षण नाही, कारण इथे एकशे तीस, एकशे पस्तीस, एकशे चाळीस, पण शून्यपासून एकशे तीसपर्यंत या ठिकाणी निरीक्षण नाही, त्यामुळे घडी घातल्यासारखा भाग आहे. एक साक्षीची घडी घातल्यासारखी ही खूण आहे.
वाय अक्षावर सुद्धा आवश्यकतेनुसार अशा खुणा वापरतात. ओके, एकशे तीस, एकशे पस्तीस, एक घर आहे, एक आड एक केले, एकशे तीस, एकशे पस्तीस, एकशे चाळीस, एकशे पंचेचाळीस, एकशे पन्नास हे वर्ग या ठिकाणी आहेत. एक्स अक्षावरती दैनंदिन मजुरी आहे. प्रमाण आहे एक्स अक्षावर दोन सेमी बरोबर पाच रुपये. एकशे तीस ते एकशे पस्तीस पाच रुपये फरक आहे, पाचचा फरक एक एकशे पस्तीस ते एकशे चाळीस, एकशे चाळीस ते एकशे पंचेचाळीस, एकशे पंचेचाळीस ते एकशे पन्नास पाच रुपयाचा फरक आहे. त्यामुळे एक्स अक्षावरती दैनंदिन मजुरी आहे आणि वाय अक्षावर एक सेमी बरोबर दोन मजूर आहेत. मजुरांची संख्या वाय अक्षावर आहे दोन, चार, सहा, आठ, दहा, बारा, चौदा आणि सोळा. या ठिकाणी एकशे तीस ते एकशे पस्तीस, एकशे तीस ते एकशे पस्तीस चार मजूर आहेत. त्यामुळे आयतालेख काढायचा आहे. एकशे तीस ते एकशे पस्तीस इथं चार, ओके, चारवरती इथंपर्यंत आडवी रेषा घेतलेली आहे. एकशे पस्तीस ते एकशे चाळीस या ठिकाणी सात मजूर आहेत. आपण सातपर्यंत गेलो, सहा आणि आठच्या मध्ये बरोबर सात. ओके, आयतालेख असा जोडून असतो आयतालेख एकमेकाला. ओके, त्यानंतर एकशे चाळीस ते एकशे पंचेचाळीस एवढी मजुरी मिळणारे चौदा मजूर आहेत. एकशे चाळीस ते एकशे पंचेचाळीस चौदा इथं आहे. ओके, इथं चौदा आणि या ठिकाणी एकशे पंचेचाळीस ते एकशे पन्नास रुपये मजू मजुरी मिळणारे दहा मजूर, सोळा मजूर आहेत. ओके, त्यामुळे सोळावरती नेला, एकशे चाळीस पंचेचाळीस ते एकशे पन्नास सोळावरती आहे. ओके, अशा पद्धतीनं हा सोळा आयतालेख अशा पद्धतीनं पूर्ण केलेला आहे. ओके, असा हा चढता क्रम आहे दिसतो इथं. पहा पूर्ण आलेख कसा दिसतो, आपणही असा सराव करावा. आणि पाचव्यातला शेवटचा दुसरा आहे, खाली दिलेल्या प्रवाहाकृतीचे निरीक्षण करून तीन एक्स वजा वाय बरोबर सात, पहिलं समीकरण एक्स अधिक चार वाय बरोबर अकरा, डी काढा, डी एक्स काढा आणि डी वाय काढा म्हटलेलं आहे. काढूया किमती. डी कसा काढायचा, तर या डी बरोबर या निश्चयकामध्ये एक्सचा सहगुणक तीन आणि वायचा सहगुणक वजा एक, आडवी रांग, दुसरी त्याच्या खाली आडवी रांग, दुसऱ्या समीकरणासाठी एक्सचा सहगुणक एक आणि वायचा चार, एक चार, याची किंमत काढायची आहे. डी बरोबर या ठिकाणी असाच तिरकस गुणाकार पहिल्यांदा करायचा, तीन आणि चारचा, या गुणाकारातून वजा असा गुणाकार वजा करायचा आहे, एक गुणिले वजा एक. ओके, त्यामुळं हे बाहेरचे चिन्ह वजा आणि हे वजा वजा अधिक, तीन चौक बारा अधिक एक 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 बारा आणि एक तेरा हा डी आला. त्यानंतर आपल्याला काढायला सांगितलं आहे डी एक्स, डी तेरा, डी एक्स कसा काढायचा तर स्थिर पद आणि वायचा सहगुणक सात वजा एक अकरा चार, सात वजा एक अकरा चार, त्यामुळं असाच गुणाकार सात आणि चारचा अगोदर सात गुणिले चार, सात गुणिले चार वजा करायचा अकरा गुणिले वजा एक. ओके, सात गुणिले चार अठ्ठावीस आणि वजा वजा अधिक अकरा एक अकरा, त्यामुळं अठ्ठावीस आणि अकरा एकोणचाळीस हा आपल्याला डी एक्स मिळाला. ओके, त्यानंतर आपल्याला डी वाय काढायचा आहे. डी वाय कसा काढायचा? एक्सचा सहगुणक आणि स्थिर पद तीन सात एक आणि अकरा. ओके, तीन सात एक आणि अकरा, तीन सात एक अकरा असा गुणाकार तीनचा आणि अकराचा अगोदर तीन गुणिले अकरा वजा एक गुणिले सात हा गुणाकार वजा करायचा. अकरा त्रिक तेहतीस, सात एके सात वजा सात, तेहतीसमधनं सात गेले सव्वीस उरले, सव्वीस आणि सात तेहतीस हा आपला डी वाय आला. ओके, डी एक्सची किंमत काढा, डीची किंमत काढा, डी वायची किंमत काढा. हे या ठिकाणी काय आहे ती प्रवाहाकृती बघितली, काढलेल्या आहे सगळ्या किमती इथं. डी एक्स काढा, डी काढा, परत डी वाय काढलेलं आहे. आता एक्सची किंमत काढा आणि वायची किंमत काढा. एक्स कसा काढायचा? एक्स काढताना डी एक्स भागिले डी, डी एक्स हा एकोणचाळीस आहे आणि डी तेरा आहे. एकोणचाळीस भागिले तेरा, एक्स बरोबर तेरा त्रिकी एकोणचाळीस. आणि वाय कसा काढायचा? डी वाय भागिले डी. काय आहे डी वाय? सव्वीस आणि डी तेरा, सव्वीस भागिले तेरा, वाय बरोबर तेरा दुने सव्वीस. या, या ठिकाणी एक्सची किंमत तीन आणि वायची किंमत दोन. ओके, ही उकल आहे. एक्स आणि वायच्या किमती लिहा. एक्स बरोबर तीन आणि वाय बरोबर दोन. अशा पद्धतीने हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. अद्यापही आपण नवीन असाल तर भोसलेसरजाखले चॅनल या ठिकाणी सबस्क्राईब करा, बेल आयकॉन समोर क्लिक करा. एकापुढे एक व्हिडिओ येत राहतील. अधिक सराव करा, येणाऱ्या परीक्षेमध्ये पैकीच्या पैकी मार्क्स मिळत यासाठी शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.